मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
इस्लामपूरचे ईश्वरपूर नामांतरण करण्याचा प्रस्ताव विधिमंडळात मंजूर, शहरात पेढे वाटून आनंदोत्सव. मागील अनेक वर्ष मागणी होत असलेल्या इस्लामपूर शहराचे ईश्वरपूर नामांतरण करण्याच्या प्रस्तावास शुक्रवारी दिनांक 18 रोजी विधिमंडळात मंजुरी देण्यात आली. अंतिम मंजुरीसाठी हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. नामांतरणाचा प्रस्ताव मंजूर होताच शहरात शिवसेनेसह हिंदुत्ववादी संघटनांनी फटाक्याची आतिषबाजी करत पेढे वाटत एकच जल्लोष केला. सन 1986 साली शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची इस्लामपुरात जाहीर सभा झाली होती. या सभेत बाळासाहेब ठाकरे यांनी इस्लामपूरचे ईश्वरपूर नामकरण व्हावे अशी घोषणा केली होती. तेव्हापासून शहराच्या नामांतरणाचा प्रश्न चर्चेत होता. शिवसेना, शिवप्रतिष्ठान यासह हिंदुत्ववादी संघटनांनी नामांतरणासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. इस्लामपूर नगरपालिकेत विकास आघाडीची सत्ता असताना नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या 18 डिसेंबर 2021च्या शेवटच्या मासिक सभेत ईश्वरपूर नामांतरणाचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही इस्लामपूर येथे झालेल्या जाहीर सभेत लवकरच इस्लामपूरचे ईश्वरपूर नामकरण करू अशी घोषणा केली होती. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी शहरातून सुमारे 25 ते 30 हजार नागरिकांच्या सह्यांचे निवेदन शासनाला दिलं होतं. आमदार सदाभाऊ खोत यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन ईश्वरपूर नामकरण करण्याची तसेच विधान परिषदेतही मागणी केली होती. सन 2014 साली नामकरण समितीही स्थापन करण्यात आली होती. शिवप्रतिष्ठानचे बाळासाहेब गायकवाड, गजानन पाटील यांनीही सातत्याने यासाठी पाठपुरावा चालू ठेवला होता. शुक्रवारी विधानसभेत व विधान परिषद मंत्री चंद्रकांत पाटील व छगन भुजबळ यांनी लोकभावनेचा आदर करत इस्लामपूरचे ईश्वरपूर नामांतरण करण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात येत असल्याची घोषणा केली. तसेच हा विषय केंद्राच्या अखत्यारीत येत असल्याने हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी लवकरच केंद्राकडे पाठवण्यात येत असल्याचे सांगितले.
आज आमच्या शहराचं जे नाव आहे उरुण इस्लामपूर, तर हे बदलून त्या गावाचं नाव ईश्वरपूर करायची जी बऱ्याच वर्षाची जी मागणी होती त्याचा ठराव आज केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. हा ठराव लवकरात लवकर संमत होऊन येईल, त्यावेळी आपण परत एकदा भेटू. आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं मी ह्या सरकारचं एकदा अभिनंदन करतो. आमच्या एवढ्या वर्षाची जी मागणी आहे तर त्या मागणीला कुठेतरी आता मूर्त स्वरूप येताना दिसतंय, त्याबद्दल सरकारचं परत एकदा अभिनंदन आणि शहरातल्या सगळ्या हिंदू बंधू आणि भगिनींचं अभिनंदन की त्यांच्या मागणीला आता कुठेतरी यश मिळालेलं आहे.
इस्लामपूरचं नामांतरण आज ईश्वरपूर असं होत आहे. तर आम्हा सगळ्या इस्लामपूरवासियांना खरोखर अभिमानाची ही गोष्ट आहे की आम्ही भरपूर इथनं मागे की इस्लामपूरचं ईश्वरपूर होण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केलेला, आम्ही सामान्य वर्गात सर्वांनी प्रयत्न केलेला, पण आज त्याला यश आलेलं आहे. तर त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचं आणि केंद्र शासनाचं मनापासून इस्लामपूर वासियाच्या वतीनं, ईश्वरपूर वासियांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.